नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राज डेअरी फार्म यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, राजू भाऊ मापारे यांच्याकडे एक सहा गाई टॉप क्वालिटीच्या खरेदीसाठी उपलब्ध आहे. माऊली, आम्हाला थोडी माहिती सांगा.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, आता ही जी प- प- एक गाय आहे दुसऱ्यांदा, हिला एक साधारण एक आठ दिवस टाइम आहे. हिची दूध देण्याची क्षमता एक पंचवीस ते तीस लिटर पर्यंत आहे. आणि तिच्या पुढे बी बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही बी गाय जी आहे, ही बी गाय दुसऱ्यांदा आहे. हिची बी दूध देण्याची कॅपॅसिटी पंचवीस ते तीस लिटर पर्यंत आहे. आणि ही बी जी व्हाईट मध्ये बघू राहील तुम्ही, ही बी गाय एक पंचवीस लिटर पर्यंत ते तीस लिटर पर्यंत चालणारी गाय आहे सगळ्या. आणि ही जी बी समोर बघू राहिले, ही बी गाय एक पंचवीस ते तीस लिटर पर्यंत चालणारी गाय आहे. आणि ही बी गाय, या सगळ्या गाया दुसऱ्यांदा आहे. समोर तिच्या बी समोर गाय दुसऱ्यांदा आहे. ही बी गाय पंचवीस ते तीस लिटर. ही जी ही लाईन जी बघू राहील तुम्ही आता, ही सगळी लाईन एक पंचवीस ते तीस लिटर पर्यंत लाईन आहे. ही जी खाली झालेली आहे, आता ही चिकावर वीस लिटरवर चिकावर आहे आता सध्याला ही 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 गाय बघू शकता शेतकरी मित्रांनो. ज्या बी शेतकऱ्यांना गाय खरेदी करायची असेल तर त्यांनी मला लवकरात लवकर संपर्क करावा. रामकृष्ण हरी.
तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, ज्या बी शेतकऱ्यांना अंगासाडाच्या बोलीमध्ये गाय खरेदी करायची असेल वीस पंचवीस तीस लिटर, तर शेतकरी बांधवांनो एकदम टॉप क्वालिटीच्या गाय अशा यांच्या खरेदीसाठी उपलब्ध आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघूच राहिले, अशा एकदम टॉप क्वालिटीच्या वीस पंचवीस तीस प्लसच्या गाय त्यांच्या खरेदीसाठी उपलब्ध आहे. आपल्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी गाय त्यांच्या खरेदीसाठी उपलब्ध आहे. आपल्याला जशी गाय पाहिजे, कमी बजेटमध्ये गाय खरेदी करायची असेल तर कमी बजेटमध्ये गाय खरेदी करून देतात व आपल्याला एकदम टॉप क्वालिटीची गाय खरेदी करायची असेल तर टॉप क्वालिटीची गाय पण खरेदी करून देतात. आपल्याला जशी गाय पाहिजे तशी ते गाय आपल्याला खरेदी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला लोणी मार्केट बाजारामध्ये गाय खरेदी करायची असेल तर बाजारामध्ये पण गाय खरेदी करून देतात व आपल्याला समजा गोठ्यावर गाय खरेदी करायची असेल तर गोठ्यावर पण गाय खरेदी करून देतात. आपल्याला जशी गाय जिथं गाय खरेदी करायची, जशी गाय खरेदी करायची, जशी गाय ते आपल्याला खरेदी करून देतात. आपल्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी ते गाय आपल्याला खरेदी करून देतात. तर.